सध्या पश्चिम बंगाल राष्ट्रीय माध्यमांमध्ये चर्चेत आहे ते एका महिला डॉक्टरच्या हत्येमुळे. एक 31 वर्षांची doctor तरुणी, तिच्यावर महाविद्यालयाच्या इमारतीतच बलात्कार झाला आणि नंतर तिची क्रूर हत्या करण्यात आली. या प्रकरणामुळे फक्त पश्चिम बंगालचाच नव्हे तर संपूर्ण इंडिया आघाडीचा नाटकी चेहरा उघड झाला. जसे हे प्रकरण सीबीआयकडे देण्यात आले तसे एक एक पक्षांच्या प्रवक्त्यांनी आपली प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. या संपूर्ण प्रकरणामध्ये सर्वात वेगळी आणि आश्चर्यकारक भूमिका घेतली ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने. पश्चिम बंगाल भारताच्या पूर्वेकडील एक महत्वाचं राज्य. या राज्यात इंडिया आघाडीतला प्रमुख पक्ष असलेल्या तृणमूल काँग्रेसचं सरकार आहे. फायरब्रँड महिला नेत्या ममता बॅनर्जी या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री, महुआ मोइत्रा, सागरिका घोष अशा नामांकित महिला तृणमूल काँग्रेसचं संसदेमध्ये प्रतिनिधित्व करतात. विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांना मारहाण, हत्या असे प्रकार पश्चिम बंगालमध्ये सातत्याने घडत असतात. यावर कधीही कसलीही चर्चा केली जात नाही. सध्या पश्चिम बंगाल राष्ट्रीय माध्यमांमध्ये चर्चेत आहे ते एका महिला डॉक्टरच्या हत्येमुळे, तिच्यावर झालेल्या अमानुष बलात्कारामुळे आणि या प्रकरणात पोलिसांनी घेतलेल्या बघ्याच्या भूमिकेमुळे. या प्रकरणामुळे फक्त पश्चिम बंगालचाच नव्हे तर संपूर्ण इंडिया आघाडीचा नाटकी चेहरा उघड झाला. बड्या बड्या महिला नेत्यांनी या संदर्भामध्ये चुप्पी साधली आणि त्यामुळेच हा चर्चेचा विषय झाला आहे. आरजीकर वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय एक सरकारी आस्थापना. एक 31 वर्षांची doctor तरुणी, तिच्यावर महाविद्यालयाच्या इमारतीतच बलात्कार झाला आणि नंतर तिची क्रूर हत्या करण्यात आली. महाविद्यालयाच्या प्रशासनाने संबंधित doctor तरुणीच्या कुटुंबियांना चुकीची माहिती दिली. doctor तरुणीने आत्महत्या केल्याचं कुटुंबियांना सांगण्यात आलं, पण परिस्थिती मात्र वेगळी होती. शवविच्छेदन अहवालात वेगळ्याच गोष्टी निदर्शनास आल्या. डॉक्टरांचा रोष निर्माण झाला, हळूहळू आंदोलन झालं, मोर्चे निघाले. परिस्थिती ही हाताबाहेर जात आहे असं दिसताच ममता बॅनर्जींनी पोलिसांना धारेवर धरलं. विहित कालावधीत तपास पूर्ण करण्याचे आदेश सुद्धा दिले, पण तोपर्यंत उच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल झाल्या आणि न्यायालयाने पोलिसांना तपासावर ताशेरे झाडत या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्याचा आदेश दिला. तोपर्यंत इंडिया आघाडीतील कोणताही घटक पक्ष या विषयावर अवाक्षर सुद्धा काढत नव्हता. जसे हे प्रकरण सीबीआयकडे देण्यात आले तसे तसे एकेका पक्षांच्या प्रवक्त्यांनी आपली प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. एरवी छोट्या छोट्या प्रश्नावरून संसदेमध्ये हंगामा करणाऱ्या महुआ मोइत्रा यांनी या प्रकरणावर चक्क मौन साधला आहे. प्रश्न विचारणाऱ्या अनेक पत्रकारांना त्यांनी ट्विटरवर अक्षरशः ब्लॉक केलं. तोच कित्ता माजी पत्रकार आणि तृणमूलच्या खासदार सागरिका घोष यांनीही गिरवला. हाथरस प्रकरणात मोर्चा काढणाऱ्या प्रियंका गांधी यांनी अवाक्षरानेही या प्रकरणाचा उल्लेख केलेला नाही. उबाठाच्या खासदार priyankachaturvedi यांची कोणतीही प्रतिक्रिया या क्षणापर्यंत नोंदवली गेली नाही. काँग्रेसच्या माध्यम विभागाच्या प्रमुख सुप्रिया श्रीनेत यांनी अखेरीस मौन सोडलं आणि पश्चिम बंगालमध्ये कोणीही सुरक्षित नसल्याची ओझरती प्रतिक्रिया दिली. एवढे मोठे रामायण घडत असतानाही तृणमूलच्या कार्यकर्त्यांची मगरुरी अजिबात कमी झालेली नाही. बुधवारी रात्री मुलींच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयाच्या परिसरामध्ये असलेल्या महिला वसतिगृहावर हल्लाबोल केला. शेकडो कार्यकर्ते महाविद्यालय परिसरामध्ये गोळा झाले होते आणि जोरदार घोषणाबाजी करत होते. वसतिगृहात असलेल्या महिला डॉक्टर्स आणि विद्यार्थिनींनी त्यांचे व्हिडिओ ट्विटरवर शेअर करताच देशभरामध्ये एकच गदारोळ निर्माण झाला.
या संपूर्ण प्रकरणामध्ये सर्वात वेगळी आणि आश्चर्यकारक भूमिका घेतली ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने. शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे या महासंसद रत्न खासदार म्हणून ओळखल्या जातात. महिलांच्या प्रश्नांवर त्यांचे विशेष लक्ष असते. त्या संदर्भात त्या सातत्याने संसदेमध्ये आवाज सुद्धा उठवत असतात. मात्र पश्चिम बंगालच्या या गंभीर प्रश्नावर अशा घटना काय घडतच असतात अशी विचित्र प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिल्यामुळे तो पण एक चर्चेचा विषय ठरला आहे. ममता बॅनर्जी या संवेदनशील मुख्यमंत्री असून त्या आवश्यक ती कारवाई करतील असं सुप्रिया सुळे म्हणालेल्या असल्या तरी त्यांची ही प्रतिक्रिया महिलांवरील अत्याचारासंदर्भातला त्यांचा हा दृष्टिकोन स्पष्ट करणारी आहे.
देश में ऐसी बहुत सी घटना होती है, देश में ऐसी बहुत सी घटना होती है, देश में ऐसी बहुत सी घटना होती है, उसका खंडन हम सब करते हैं. ममता बॅनर्जी जी एक बहुत संवेदनशील नेता है और हम सबका विश्वास है कि वो जल्द एक्शन लेके उस पर फास्ट ट्रैक कोर्ट पे उस फैमिली को न्याय मिले.
2008 मध्ये मुंबईवर भीषण दहशतवादी हल्ला झाला. शेकडो लोक या हल्ल्यामध्ये मारले गेले आणि कित्येक लोक जायबंदी झाले. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचं सरकार होतं. घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख गेले होते. मात्र त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा अभिनेता पुत्र रितेश देशमुख आणि सिने दिग्दर्शक राम गोपाल वर्मा उपस्थित होते. देशाचे तत्कालीन गृहमंत्री आणि काँग्रेसचे नेते शिवराज पाटील चाकूरकर हे कपडे बदलून बदलून माध्यमांना सामोरं जात होते. त्या सुमारास बडे बडे शहरों में ऐसी छोटी छोटी बातें तो होती रहती है अशी वादग्रस्त प्रतिक्रिया तत्कालीन गृहमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते आर. आर. पाटील यांनी दिली होती. त्यावेळी त्यांचं गृहमंत्री पद सुद्धा गेलं होतं. कोणत्याही गंभीर घटनेवर अत्यंत उथळ आणि गांभीर्य नसलेली प्रतिक्रिया देणं तसेच त्या घटनेकडे तशाच उथळ दृष्टिकोनातून पाहणं हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा इतिहास राहिलेला आहे आणि सुप्रिया सुळे यांनी त्याच इतिहासाची पुनरावृत्ती केली आहे.